रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील पक्ष असून त्याचा प्रचार आणि प्रसार करणे प्रत्येक भीमसैनिकाचे कर्तव्य असल्याचे प्रतिपादन आर पी आयचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी केले आहे. पेण तालुक्यातील उंबर्डे या ठिकाणी Republican Party of India Athawale गट या पक्षाच्या नवीन शाखेच्या नामफलकाचे अनावरण त्यांच्या हस्ते करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी त्यांच्यासमवेत पक्षाचे जिल्हा सरचिटणीस एम डी कांबळे, पेण तालुका अध्यक्ष विजय अडसुळे, महिला अध्यक्षा प्रभावती मोरे, खालापूर तालुका उपाध्यक्ष सूर्यकांत कांबळे, खालापूर तालुका संपर्क प्रमुख संदीप गायकवाड, सुशांत भवार, नरेश जोशी, विनोद जोशी आदी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार महिला बचत गट यांना स्वावलंबी होण्यासाठी त्यांना पक्षाच्या माध्यमातून रोजगार आणि स्वयंरोजगार कसा उपलब्ध होईल यासाठी विविध योजना पोहोचवण्याचा प्रयत्न पक्षाच्या माध्यमातून करणार असून गावातील विकास करण्याच्या दृष्टिकोनातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत निधी उपलब्ध करण्यात येईल असे मनोगत आर पी आयचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले.
या ठिकाणी आपल्या मुलांना नोकऱ्या कशा पद्धतीने मिळतील त्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करू आणि आपल्याला त्या ठिकाणी आपल्या मुलांना नोकऱ्या मिळतील असा मी तुम्हाला विश्वास देतो. जे व्यावसायिक असतील त्यांना व्यवसाय उपलब्ध कसा होईल त्या दृष्टीने देखील आपण काम करू. सर्वांनी आपापली माहिती एम डी कांबळे सरांकडे दिल्यानंतर ती माहिती माझ्यापर्यंत पोहोचेल. आणि महत्वाचं मी सांगेन की आर्थिक आपली परिस्थिती जर सुधारली तर खऱ्या अर्थाने गाव सुधारतं आणि तालुका सुधारतो, देश सुधारतो. आपल्या या वस्तीमधील जेवढ्या महिला आहेत, जेवढ्या महिला भगिनी आहेत, आपल्याकडे बचत गट असेल तर बचत गटाच्या माध्यमातून आपल्याला जी मदत मिळायला पाहिजे ती मदत देखील देण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन. फक्त आपल्या बचत गटाच्या माध्यमातून आपण साहेबांना कॉन्टॅक्ट करा, त्यांच्या माध्यमातून मला तुमची माहिती द्या. तुम्हाला बचत गटाच्या माध्यमातून खूप काही करता येईल आणि स्वावलंबी होता येईल. आर्थिक तुमची परिस्थिती अतिशय चांगली त्या माध्यमातून सर्व तयार होईल, म्हणजे महिलांना देखील काम मिळेल आणि आपल्या तरुणांना देखील या ठिकाणी काम मिळेल. अशा पद्धतीने आपण काम करत असताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची उणीव भासणार नाही याचा मी तुम्हाला शब्द देतो.
तसेच आगामी काळात आपल्या तालुक्याचे जिल्ह्याचे नेतृत्व नरेंद्र गायकवाड आहेत आणि ते निश्चितच आपल्याला योग्य न्याय देतील असा आम्हाला विश्वास आहे, असे प्रतिपादन आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ कार्यकर्ते तथा आर पी आयचे रायगड जिल्हा सरचिटणीस एम डी कांबळे यांनी व्यक्त केले.
दृष्टिकोनातून या ठिकाणी आमच्या तरुणांना या ठिकाणी मला एक सांगायचं आहे की जसं भाई तुमच्या गावामध्ये एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्कार भवन निर्माण केलेलं आहे आहे या ठिकाणी आपण युतीमध्ये आहोत. इथले जे आमदार असतील आहे याच्या पुढे काय लोकसभेमध्ये काय होईल त्याचा भरोसा नाही, तरीसुद्धा आमच्या इथे या ठिकाणी सुद्धा एक छोटासा संस्कार केंद्र निर्माण झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून ग्रामस्थांच्या वतीने इथले वणवण फिरणारे जी मंडळी आहे त्यांच्यासाठी आपण सर्वांनी काहीतरी करायला पाहिजे. या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने मी ग्रामस्थांना शब्द दिलेला आहे की आपण काही ना काहीतरी याच्यामध्ये प्रगती साधू.
तसेच आरपीआयचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, सरचिटणीस एम डी कांबळे आणि पेण तालुका अध्यक्ष विजय अडसुळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या प्रचार आणि प्रसाराचे काम प्रामाणिकपणे करू, असे मनोगत युवा कार्यकर्ते मिलिंद कांबळे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला आरपीआयचे ज्येष्ठ कार्यकर्ते रणा कांबळे, भगवान कांबळे, ग्रामशाखा अध्यक्ष सुभाष कांबळे, राजेंद्र कांबळे, रवींद्र गायकवाड, नितीन कांबळे, निलेश कांबळे, राज कांबळे, जय कांबळे, नम्रता कांबळे, रंजना कांबळे, मनीषा कांबळे, शुभांगी कांबळे, कल्पना गायकवाड, महेश भोईर, राव उदगिरे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, उंबर्डे, पेण.